सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये असलेला काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यातला वाद लवकरच संपेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. ते मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की शिवसेना ठाकरे गटाकडे ही जागा गेली आहे, त्याविषयी काँग्रेस आग्रही आहे. आम्ही सर्वजण म्हणजे महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकमेकांशी बोलत आहोत आणि भाजपा विरोधी मतांची मते विभागणी टाळण्यासाठी सर्व प्रयत्न करत आहोत, असेही ते म्हणाले.
नाही, कोणी हां
काँग्रेस उमेदवार जी जागा आहे.
नसीम खान यांनी माहिती दिली ठीक आहे, ते मैत्रीपूर्वक लढत व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे दिल्ली हायकोर्ट.
मागणी केलेली आहे.
त्यांनी दिल्ली हायकमांडला विचारलं आहे.
त्यांच्या त्यांना पक्षात मागणी करण्याचा त्यांचा त्यांच्या नेत्यांकडे अधिकार आहेच ना, त्या बाबतीत काय भाष्य करायचं?
सर, याचा फटका महाविकास आघाडीलाच बसणार नाही का?
अरे बाबा, त्यांनी
पण कुठं काय निर्णय कुठं झालाय?
कारण की भिवंडीच्या जागेवर दोघेही आग्रही आहात, काँग्रेस आणि राष्ट्रवादी.
आमचा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातल्या सर्व लहान मोठ्या सर्व मान्यवरांना बरोबर घ्यायचं, पक्षांना बरोबर घ्यायचं, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
आणि पूर्व.
शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडी महाविकास आघाडी म्हणून असताना त्यात समाजवादी पार्टी आहे, शेतकरी कामगार पक्ष त्यात आहे, असे अनेक मोठे पक्ष महाराष्ट्रातले आमच्याबरोबर आहेत. आमची अपेक्षा अशी आहे की भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी, भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्वांनीच एकीचं बळ दाखवण्याची गरज आहे. काही लोक वेगळ्या उभं राहण्याची भाषा करत असतील तर मला असं वाटतं की त्याने भारतीय जनता पक्षाच्या समोरची उमेदवार मतं फुटतील आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाला मदत होईल. अपेक्षा ही आहे की याचा विचार करून सगळेजण एकसंघ होण्याचा प्रयत्न करतील.
जयंत पाटील साहेब, सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस आग्रही आहे.
सर, तुम्ही म्हण सर तुम्ही सर तुम्ही म्हणता ते
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस आग्रही आहे. अ, सांगली जिल्ह्यातील यासोबतच महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांचा असा एक दबक्या आवाजात चर्चा आहे, सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील घटक पक्षांना ही जागा काँग्रेसला द्यायची नाही, अशी एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आपण याकडे कसं पाहता?
घटक पक्ष जे मागणी करतायत, राष्ट्रवादी काँग्रेसने ती जागा मागणी नव्हती केली. शिवसेना आणि काँग्रेस या दोघांच्यातला तो संवाद आहे आणि त्यात ॲमिकेबल सोल्युशन निघावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी त्या चर्चेत कोणतं वेगळं विधान करणं म्हणून मी गप्प आहे, कारण काही मी बोलणं हे योग्य होणार नाही, कारण आम्हाला दोन्ही पक्ष बरोबर पाहिजेत, शिवसेना पण आणि काँग्रेस पण, आणि त्यामुळं त्याच्यावर कोणतंही कॉमेंट करणं आज योग्य नाही. लोक म्हणतात की का गप्प बसलाय, गप्प बसलाय म्हणजे मी माझ्यासमोरच ज्या चर्चा होत आहेत त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याच्याबद्दल मी काही वेगळी भूमिका मांडणे योग्य नाही. उलट दोन्ही पक्षांनी योग्य एकत्रित येऊन समाधान काढावं हाच मी प्रयत्न केलेला आहे.
मात्र
तुम्ही आता सर, तुम्ही आता म्हटले की जे वेगळे लढतील ते भाजपसाठी लढतील तुमच्यासोबत.
असं मी नाही म्हटलं. सगळ्यांनी लक्षात घ्यावं की वेगळं जर.